आपल्या शाळेतील इयत्ता चौथीचा विद्यार्थी देवराज सुरेश यादव याने एक संकल्पना मांडली आहे. त्याच्या संकल्पनेतून या ठिकाणी त्यांनी पवनचक्की तयार केली. आपण पाहतो की भविष्यामध्ये अनेक आपण जी लाईट वापरतो ती लाईट कमी पडते, तिचा वापर वाढत चालला आहे आणि त्याची जी निर्मिती आहे ती कमी प्रमाणामध्ये आहे. ही निर्मिती वाढली पाहिजे. आता ही निर्मिती वाढण्यासाठी प्रत्येकच वेळेस पाण्यावरती लाईट करणं, तयार करणं तेवढं शक्य नाही, जेवढी वीज आपल्याला पुरवठा लागतो. त्यामुळं देवराज यादव याने पवनचक्की कशी बनवली जाते त्याची या ठिकाणी प्रतिकृती तयार केलेली आहे. तो त्याच्याच माध्यमातून तुम्हाला सांगेल की ही पवनचक्की कशी बनवली. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो त्याचे काय उपयोग आहेत आणि त्याने परत ती कशी बनवलेली आहे. देवराज, ही पवनचक्की कोणी बनवली?
पप्पाने आणि मी.
बर, कशी बनवली त्याचं तू विश्लेषण यांना सांग. तिकडे बघ.
मी आज नाही का पवनचक्कीबद्दल माहिती सांगणार आहे. मी पृष्ठभाग पृष्ठ घेतलं व मोटर मिशन बटन बॅटरी घेतल्यानंतर त्याला इथून वायल घेतलं, तिथून असंच इथून ओली वायल घेऊन त्याला चिकट टेप लावली, तिथून इथं जॉईंट दिला आणि पुन्हा इथे एक बटन टाकलं, ह्या बटनाला खालून जॉईंट दिलं वायलानी आणि चालू झालं.
करून. तर अशा पद्धतीनं देवराजने आपल्याला सांगितलंय की त्याने पवनचक्की कशी तयार केली. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण ह्या तयार करतो. तर त्यांनी सर्वप्रथम सांगितलंय, त्यांनी हे कार्डसेट पुष्टा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बटन घेतलेलं आहे, वायर घेतलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी ही पवनचक्की तयार केलेली आहे. आता या पवनचक्कीपासून काय होणार आहे, तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपल्याला जो ऊर्जेचा तुटवडा निर्माण होणार आहे तो तुटवडा भरून काढण्यासाठी आपण ही वाऱ्यावरती वीज तयार करण्याचं हे यंत्र आहे, ते म्हणजे पवनचक्की. या पवनचक्कीच्या माध्यमातून हे जे फिरतं आपल्याला बघा लक्षात येईल, हे आता फिरतंय आणि ह्या फिरण्यापासून विद्युत निर्मिती होते आणि ही वीज निर्मिती पुन्हा आपल्या ज्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ज्या लाईटच्या कंपन्या आहेत त्यांना ती वीज पुरवली जाते. ही विद्युत कशापासून निर्माण होते? वाऱ्यापासून. कशापासून निर्माण होते? वाऱ्यापासून. याच्यासाठी दुसरं काही मेंटेनन्स चार्जेस आहेत का? नाही. मग निसर्गापासून ज्या गोष्टी आपल्याला मिळतात त्याच्यामुळं ही पवनचक्की उद्याच्या तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला लाईट मिळण्यासाठी उपयोगी ठरणार आहे. म्हणून सगळ्यांनी एक बार काय करा, देवराजचं मोठ्या आवाज क्लॅपिंगमध्ये स्वागत करा.